मला विरोधकांना उत्तर टीकेला उत्तर द्यायची गरज नाही. जे काही टीका करत असतात त्यांच्याकडे त्या ठिकाणी पाहत नसतो, त्यांना उत्तर देत नसतो. विरोधक मात्र त्या ठिकाणी सांगतात की दर रविवारी आमचा प्रवेश असतो. मी सांगतो, रोज माझ्याकडे बाळासाहेब भवनमध्ये प्रवेश सुरू झालेला आहे. अशा कोणत्याही गोष्टीला मी त्या ठिकाणी भीक घालणार नाही आणि महायुतीमध्ये त्या ठिकाणी येऊन आपली गद्दारी करायची अशा पद्धतीचं षडयंत्र त्या ठिकाणी त्यांनी सुरू केलेलं आहे की या मतदारसंघावर पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकणार या कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी नाही. ज्यांना आपल्या विरुद्ध काम करायचंय, ज्यांना आपल्या विरुद्ध जायचंय, त्यांनी जाहीरपणे आपल्या विरुद्ध त्या ठिकाणी जावं. शिवसेना सक्षमपणे याला सामोरे जाण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे. माझे कार्यकर्ते उत्तर द्यायला सक्षम आहेत, कारण मी विकास त्या ठिकाणी केलेला आहे. मी विकासाच्या माध्यमातून माझं उत्तर देत आहे. खरं तर संपूर्ण राज्यामध्ये शिवसेनेची सुरू असलेली घोडदौड आदरणीय राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आपण पाहताय की संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने शिवसेनेमध्ये प्रवेश सुरू झालेले आहेत. शिवसेनेला समर्थन देण्यासाठी मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून सगळ्या समाज घटकातून मोठा जनसमुदाय शिंदे साहेबांबरोबर येत आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे अडीच वर्षापूर्वी राज्यामध्ये सत्तांतरण झालं आणि त्यावेळेस राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना महायुतीच्या वतीने मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर जबाबदारी देण्यात आली आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून सुरू झालं. आपण सारेजण पाहताय, अनेक महत्वाकांक्षी योजना, अनेक महत्वाकांक्षी निर्णय या राज्य सरकारने या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये घेतले गेले. महिलांना सक्षमीकरणासाठी जे निर्णय या सरकारने घेतले, महिला भगिनी या स्वावलंबी व्हाव्यात या दृष्टीने बचत गटाच्या माध्यमातून असेल, लाडकी बहीण योजना असेल, या अनेक योजना राज्य सरकारने आणल्या आणि या सरकारच्या माध्यमातून या योजना आता खऱ्या अर्थाने अंमलात सुद्धा यायला लागलेल्या आहेत. आणि आता मगाशी आपण कालपासून आपण सारे अजून पाहताय की संपूर्ण महाराष्ट्रातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आज मुख्यमंत्र्यांनी सगळ्यात माझ्या पात्र असणाऱ्या महिला भगिनींच्या खात्यावर रक्षाबंधनाची भेट म्हणून, ओवाळणी म्हणून माझ्या महिला भगिनींना जुलै आणि ऑगस्ट दोन महिन्याचे तीन तीन हजार रुपये महिलांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली. हे खऱ्या अर्थाने महिला स्वावलंबी करण्यासाठी उचललेलं सरकारचं पहिलं पाऊल आहे. आज विरोधक अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या त्याच्यावर चर्चा, टीका टिप्पणी करत आहेत, परंतु आतापर्यंत विरोधकांना मात्र हे कधी सुचलं नाही की महिला सक्षमीकरण करण्यासाठी ज्या योजना राबवल्या गेल्या पाहिजेत, सर्वसामान्य कुटुंबातील महिला भगिनी ती आर्थिकदृष्ट्या कमजोर आहे, अनेक संकटांना ती बिचारी सामोरं जात आहे. आपलं कुटुंब चालवताना त्यांना ज्या गोष्टीला सामोरं जात जावं लागतं ना, अशा परिस्थितीमध्ये आरोग्याची समस्या असेल, कौटुंबिक समस्या असेल, मुलांच्या शिक्षणाची समस्या असेल, अनेक समस्यांना तोंड देत असताना या महिला भगिनी सक्षम व्हाव्यात म्हणून बचत गटाच्या माध्यमातून आपण पाहिलं की फिरता असताना निधी त्यावेळेस पंधरा हजार रुपये होता, परंतु मुख्यमंत्री शिंदे साहेब बसले आणि तो फिरता निधी बचत गटाचा पंधरावरून तीस हजारावर नेण्यात आला. अशा पद्धतीने महिला सक्षमीकरण करण्यासाठी जे जे पाऊल उचलावे लागतील ते ते पाऊल या सरकारने उचलले आणि शेवटी या सरकारने निर्णय घेतला की सर्वसामान्य कुटुंबातील माझी महिला भगिनी सक्षम व्हावी, तिला सर्वतोपरी प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून मिळावे आणि म्हणून सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणली. या योजनेचा लाभ सर्वसामान्य महिला भगिनींना आता होत आहे. या महिला भगिनी सक्षम व्हाव्यात या दृष्टिकोनातून शासन प्रयत्न करत आहे आणि म्हणून हे सरकार अतिशय संवेदनशील, या सरकारमधील मुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब काम करत आहेत. आणि आज म्हणूनच मोठ्या संख्येने शिवसेनेमध्ये या मतदारसंघामध्ये आपण पाहताय तर या पाच वर्षामध्ये या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी काम करत असताना आपल्या साऱ्यांच्या आशीर्वादाने कोकणीकरांचं फार मोठं योगदान दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला मला मिळालं. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त आघाडी देण्याचं काम माझ्या कोकणीकरांनी त्यावेळेस केलेलं होतं. आणि म्हणून या कोकणीकरांना राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा जास्तीत जास्त निधी देण्याचं काम मी या ठिकाणी खोपोली शहराला केलेलं आहे. आणि म्हणून आज मोठ्या संख्येने खोपोली शहरातून या ठिकाणी प्रवेश सुरू झालेला आहे. हा संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण सारेजण पाहताय की दररोज प्रवेश बाळासाहेब भवन मधून सुरू झालेले आहेत. विरोधक मात्र त्या ठिकाणी टीका करत आहेत. कोण म्हणतं मी विकास पाहिला नाही, निधी कधी आला ते समजलं नाही, निधी आला कधी, विकास काय चालू आहे.
ते आमच्या ओवाळ साहेबांना विचारा, ते सांगतील. सर्वसामान्य काम करणारा हा पत्रकार ज्या ज्या वेळेस असे विरोधक ज्या ठिकाणी होत असतात त्यांचं आर्टिकल मी वाचलं की असे पत्रकार, असे कार्यकर्ते, सामाजिक बांधिलकी जपत काम करणारे कार्यकर्ते, मला विरोधकांना उत्तर टीकेला उत्तर द्यायची गरज नाही, माझे कार्यकर्ते उत्तर द्यायला सक्षम आहेत, कारण मी विकास त्या ठिकाणी केलेला आहे. आणि त्यामुळे मी त्यांच्या जे काही टीका करत असतात त्यांच्याकडे त्या ठिकाणी पाहत नसतो, त्यांना उत्तर देत नसतो. मी विकासाच्या माध्यमातून मात्र उत्तर देत आहे. जेवढा जास्तीत जास्त विकास मला या मतदारसंघाचा करता येईल तेवढा प्रामाणिकपणे मी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आणि मग आमचे कैलासजी मोरे आमचे बसलेले सिनियर आहेत, सांगत असतात कोण आले काय आणि कोण गेले काय, काळजी करू नका, आमदार साहेब आम्ही तुमच्याबरोबर उभे आहोत. अशी निष्ठेची माणसं जोपर्यंत त्या भागामध्ये उभे आहेत तोपर्यंत खोपोली शहरामध्ये असेल अनेक कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश करत आहेत. आज माझा लाडका कार्यकर्ता या ठिकाणी माझ्याबरोबर त्या ठिकाणी प्रवेश करत आहे. अनिल सानप, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, त्याचे वडील असेल, त्याची आई असेल, संपूर्ण भाऊ असेल, संपूर्ण कुटुंब हे अतिशय माझ्यावरती प्रेम करणारं कुटुंब आहे. परंतु माझ्या काळामध्ये नक्की खरी शिवसेना कोणती हा प्रश्न अनेक कार्यकर्त्यांसमोर पडलेला होता. परंतु आज मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की अनिल सानप यांना खऱ्या अर्थाने खरी शिवसेना ही वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांची, शिंदे साहेबांची शिवसेना हीच खरी शिवसेना हे अनिल सारख्या कार्यकर्त्याला समजलं, या गोष्टीचा मला अभिमान आहे. आणि आम्ही हे काम वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांनी संपूर्ण मतदारसंघामध्ये करत असताना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या सूत्रानुसार वंदनीय बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही काम करत असताना अतिशय संपूर्ण मतदारसंघाचा समतोल ठेवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. अतिशय प्रामाणिकपणे या संपूर्ण मतदारसंघामध्ये गोरगरीब जनता असेल, ज्या भागामध्ये विकास झालेला नाही, ज्या समस्या आहेत त्या समस्या कशा सोडवल्या गेल्या पाहिजेत, गोरगरिबांची कामं त्या ठिकाणी झाली पाहिजेत, आया बहिणींचा आशीर्वाद त्या ठिकाणी साऱ्यांचा घेऊन या पाच वर्षामध्ये आज मला सांगायला अभिमान वाटतोय की आतापर्यंत मी आणलेला अकराशे कोटी रुपयाचा निधी आणि कोंढाणा धरणासाठी आज या ठिकाणी अभिमानाने सांगेल की पंधराशे कोटी रुपयाचा निधी कोंढाणा धरणासाठी सुद्धा मंजूर करून आणला. असा एकूण मतदारसंघामध्ये आतापर्यंत सव्वीसशे कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये मंजूर झाला. आज कोंढाणा धरण सुद्धा टेंडरला मध्ये आलेला आहे. पंधराशे कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. सिडकोला ते धरण जरी त्या ठिकाणी वर्ग केलं जातं तर स्थानिकांना मात्र आरक्षित पाणी ठेवण्याचं काम आम्ही त्यावेळेस त्या ठिकाणी सांगितलं की स्थानिकांना जेवढं पाणी त्या ठिकाणी लागेल तेवढं आरक्षित पाणी त्या ठिकाणी ठेवा आणि मग बाकी आपण पाणी त्या ठिकाणी द्या. आम्हाला कर्जतची डेव्हलपमेंट त्या ठिकाणी करायची, karjat मतदारसंघाची डेव्हलपमेंट आम्हाला करायची. जर आमचं पाणी नवी मुंबईला जाणार असेल तर आमच्या मतदारसंघाला पहिलं पाणी आरक्षित ठेवा आणि मगच पाणी बाहेर घेऊन जा. आणि त्यावेळेस सरकारने त्या संदर्भात निर्णय घेतला आणि मगच आपण त्या ठिकाणी त्याला हे काम करण्याची आपण त्या ठिकाणी परवानगी दिली. आणि म्हणून आज या ठिकाणी मोठ्या संख्येने आपल्या मतदारसंघातून असणारे प्रवेश या ठिकाणी होत आहेत. माझे अनेक कार्यकर्ते खोपोली शहरामध्ये काम करत आहेत. खोपोलीमध्ये काम करत असताना मोठ्या संख्येने आज मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय की पंधरा वर्षामध्ये पंधरा वर्षापूर्वी या खोपोली शहरामध्ये एक व्यापारी म्हणून सोनी ज्वेलर्सच्या माध्यमातून या ठिकाणी आलो, परंतु आज त्या ठिकाणी सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो, एवढं प्रेम मला खोपोलीकरांनी दिलं, प्रचंड प्रेम माझ्या खोपोलीच्या सगळ्या सर्वसामान्य जनतेने मला या ठिकाणी दिलं. मी सर्वसामान्य असणारा प्रत्येक कुटुंबातला असणारा एक व्यक्तिमत्व, साऱ्या लोकांनी खोपोलीकरांनी मला उचलून धरलं. आज मला सांगायला अभिमान वाटतोय, विरोधी त्या ठिकाणी काम करणारा प्रत्येक कार्यकर्ता सुद्धा आमदार महेंद्र थोरवेला मानणारा कार्यकर्ता आहे. या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान या ठिकाणी आहे. मी असे कार्यकर्ते जोडलेले आहेत, विरोधी पक्षामध्ये काम करणारे सुद्धा लोक त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी मानतात किंवा आम्ही त्यांचं एकही काम आतापर्यंत त्या ठिकाणी कोणत्याही त्या ठिकाणी अडवलं गेलं नाही. सगळ्यांची कामं झाली पाहिजे, सगळ्यांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलं आणि म्हणून संपूर्ण आज खोपोली शहर माझ्याबरोबर ठामपणे उभं या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला विधानसभा असतील, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, यावेळेस आपल्याला सगळं चित्र स्पष्ट त्या ठिकाणी होणार आहे की सर्वसामान्य खोपोलीकर हे पूर्णपणे आमदार महेंद्र थोरवे माझ्याबरोबर ठामपणे त्या ठिकाणी उभे आहे. मी अतिशय प्रामाणिकपणे जी जी विकास कामे आतापर्यंत खोपोली शहरातील प्रलंबित होती त्या सगळ्या कामांना न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून आज केशवनगरमधील माझा मनोज खंडाळे असेल, त्यानंतर आमचा अनिल सानप असेल, यांच्या नेतृत्वाखाली आज जवळजवळ दीडशे कार्यकर्त्यांचा आज या ठिकाणी प्रवेश होत आहे. अनिल सानप आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ दोनशे कार्यकर्त्यांचा या ठिकाणी प्रवेश होत आहे. त्यानंतर आमच्या आदोशीमधून रुपेश आमचा या ठिकाणी देशमुख उभा आहे, ज्यांनी साऱ्यांनी या ठिकाणी प्रयत्न करून जवळजवळ एकशे तीस कार्यकर्ते आज या ठिकाणी प्रवेश करत आहेत. माझ्या सगळ्या माता भगिनी या ठिकाणी आपण सारेजण या ठिकाणी शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश करतात. आपला साऱ्यांचा विश्वास आमच्यावर आहे. या विश्वासाला ज्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश करणाऱ्या सगळ्यांना सांगेल, शिवसेना ही एक संघटना आहे, हा पक्ष नव्हे. या संघटनेमध्ये जमीन नवीन जुना असा भेदभाव केला जात नाही. जो कार्यकर्ता प्रामाणिकपणे काम करतो त्याला न्याय देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून आपण सारेजण या ठिकाणी प्रवेश करत असताना आपला मान सन्मान हा शिवसेनेमध्ये कायमस्वरूपी राखला जाईल. आणि सानप हा माझा छोटा भाऊ म्हणून मी त्याच्याकडे पाहतो. त्याचे वडील एक कडवट शिवसैनिक म्हणून आहे. हे कुटुंब अतिशय प्रामाणिकपणे सामाजिक बांधिलकी जपत काम करणारे हे कुटुंब आहे. ते सारं कुटुंब आज माझ्याबरोबर या ठिकाणी प्रवेश करता. अनिलची आई सुद्धा या ठिकाणी प्रवेशाला आलेली आहे. मी त्यांचा आशीर्वाद मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी मला आरती केली आणि मी त्यांच्या पायाला स्पर्श केला आणि बोललो, आई आशीर्वाद दे. तिच्या आईने आशीर्वाद दिला आणि या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी आपल्या समोर उभा आहे.
अशा साऱ्या थोर मोठ्या माता भगिनींचा आशीर्वाद घेऊन मी आपल्या समोर उभा आहे. त्यामुळे मी एक सर्वसामान्य कुटुंबातला आहे, शेतकरी कुटुंबातला आहे, हे सर्वसामान्य असणाऱ्या सगळ्यांची जाण असणारा एक नेतृत्व म्हणून मी काम करत आहे. आणि म्हणून आज मित्रांनो, आज आपण सारेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रवेश करत आहात. विरोधक मात्र त्या ठिकाणी सांगतात की दर रविवारी आमचा प्रवेश असतो. मी सांगतो, रोज माझ्याकडे बाळासाहेब भवनमध्ये प्रवेश सुरू झालेले आहे, पण शिवसेना सक्षमपणे त्या ठिकाणी काम करायला केलेलं आहे. आणि म्हणून जे पेरलं तेच उगवणार आहे. विरोधकांनी ज्या पद्धतीने कुठे रणनीती आखली गेलेली आहे, महायुतीमध्ये आहेत, महायुतीचे नेते म्हणून ते मिरवतात राज्यभर, परंतु याच महायुतीमध्ये त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने कटोरीची त्या ठिकाणी त्यांच्याकडे आखणी चालू आखणी सुरू आहे. परंतु मी सुद्धा वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आहे. अशा कोणत्याही गोष्टीला मी त्या ठिकाणी भीक घालणार नाही. मी माझा शिवसैनिक म्हणून प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करत आहे, संपूर्ण raigad जिल्ह्यामध्ये काम करत आहे. त्यामुळे माझ्या महायुतीतल्या असणाऱ्या नेत्यांनी ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने महायुतीचं सरकारमधून निधी त्या ठिकाणी वापरायचा आणि महायुतीमध्ये त्या ठिकाणी येऊन आपली गद्दारी करायची, अशा पद्धतीचं षडयंत्र त्या ठिकाणी त्यांनी सुरू केलेलं आहे. परंतु त्यांना ह्या गोष्टीचा विसर पडलेला आहे की ज्या वेळेस raigad मध्ये लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी झाली, प्रामाणिकपणे सगळ्या आमदारांनी त्या ठिकाणी आमचं एकत्रपणे येऊन महायुतीचं काम केलं, म्हणून raigad चा विजय आपल्याला पाहायला मिळाला. या गोष्टीचा विसर मात्र त्यांनी करून देऊ नये. आम्ही सर्वसामान्य सगळेच आम्ही आदरणीय eknath shinde साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे कार्यकर्ता आहोत. आणि म्हणून मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करत असताना आजची जी राजकीय परिस्थिती या मतदारसंघामध्ये आणून ठेवलेली आहे ती जाणीवपूर्वक त्या ठिकाणी केलेली आहे. परंतु मला सांगायला अभिमान वाटतोय की सर्वसामान्य असणाऱ्या मतदारसंघातील जनता हे आमदार महेंद्र थोरवेवर विश्वास ठेवून उभी आहे. आणि मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघावर कोणी कितीही मनसुबे या ठिकाणी बांधू द्या, कोणी कितीही कठोरित्या या ठिकाणी असू द्या, परंतु माझा पूर्णपणे विश्वास आहे की या मतदारसंघावर पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकणार, या कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी नाही. ज्याला काही उभं राहायचं, ज्याला काही त्या ठिकाणी निवडणुका लढायच्या त्यांनी लढवा. महायुतीचा धर्म पाळायचा नसेल तरी मागच्या वेळी सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये राहता आणि महायुतीच्या विरुद्ध त्या ठिकाणी काम करता, मग महायुतीच्या बाहेर पडा असं त्या ठिकाणी जाहीरपणे आम्ही त्याला सांगितलेलं आहे. आणि मग आमच्या समोरून या निधी आमच्या सरकारचा वापरायचा आणि सरकारच्या विरुद्ध जाऊन त्या ठिकाणी काम करायचं, हे जास्त दिवस चालणार नाही. हे जिल्ह्यातील असेल आणि राज्यातील वरिष्ठांना सुद्धा समजणार आहे. त्यामुळे आपण ज्या पद्धतीने आपण चाललेला आहात, ज्या पद्धतीचं काम आपण संपूर्ण raigad मध्ये सुरू केलेलं आहे, जनता आपल्याला माफ करणार नाही हे मात्र मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो. ज्या पद्धतीने आम्ही संघर्ष करून ज्यावेळेस राज्यामध्ये सत्तांतरण झालं आणि सत्तांतरण होत असताना ज्या पद्धतीचा संघर्ष आम्ही शिवसैनिक म्हणून आम्ही चाळीस आमदार आणि दहा अपक्ष आमदार या पन्नास आमदारांनी एकत्रपणे त्या ठिकाणी केला, तेव्हा भारतीय जनता पार्टी असेल, आज असणारी अजितदादांची rashtravadi असेल, त्यांना सत्तेचा भाग काय असतो, सत्ता काय असते हे त्यांना पाहायला मिळाली, ते आमच्यासारख्या आमदारांमुळे पाहायला मिळाली. या या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांना आहे. आम्ही साऱ्यांनी एकत्रपणे त्या ठिकाणी आलो. तो निर्णय चुकीचा त्या ठिकाणी घेतला गेला होता की महायुतीला त्या ठिकाणी कौल दिलं गेलं होतं दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. मग महायुतीला त्या ठिकाणी कौल दिला असताना जो निर्णय पुन्हा एकदा त्या ठिकाणी झाला की आघाडी बरोबर उद्धवजी त्या ठिकाणी गेले आणि तो निर्णय मात्र आम्हाला त्या ठिकाणी मान्य नव्हता, हे जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी सांगत होतो. परंतु त्यानंतर मात्र आम्ही पुन्हा एकदा एकत्रपणे येऊन जो महायुतीचा कौल जो होता, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला दिलेला जो कौल होता, की पुन्हा एकदा महायुती सक्षमपणे या महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षापूर्वी आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उभी केली. आणि याच महायुतीमध्ये पुन्हा एकदा rashtravadi आपल्याबरोबर त्या ठिकाणी एकत्रपणे आलं. पण rashtravadi प्रत्येक वेळेला आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की विश्वासघात करणारी पार्टी, मी हे जाहीरपणे आज या ठिकाणी सांगतो, प्रत्येक ठिकाणी विश्वासघात करणं हेच त्यांचं काम आज कर्जतमध्ये आपण त्या ठिकाणी पाहताय. त्यांचं नेतृत्वच तसं आहे, त्या जिल्ह्याचं जे नेतृत्व लाभलेलं आहे ते विश्वासघाती नेतृत्व आहे आणि म्हणून याची क्षमा आम्ही बाळगणार नाही. जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, तुम्हाला लढायचं असेल तर जाहीरपणे आमच्या विरुद्ध त्या ठिकाणी लढा, परंतु आमच्या महायुतीमध्ये एकत्रपणे त्या ठिकाणी राहता आणि आमच्या बरोबर आमच्या संघटनेबरोबर आमच्या महायुतीवर असणारी गद्दारी त्या ठिकाणी खपवून घेतली जाणार नाही. आणि म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना आपल्याला विनंती आहे की आपल्याला सक्षमपणे लढायचे. भारतीय जनता पार्टी असेल, आरपीआय असेल, शिवसेना असेल, जे जे आपल्या बरोबर घटक पक्ष महायुतीचे आहेत, जे प्रामाणिकपणे आपल्या बरोबर आहेत, त्या साऱ्यांना आपण बरोबर घेऊन जाऊ. ज्यांना आपल्या विरुद्ध काम करायचंय, ज्यांना आपल्या विरुद्ध जायचंय, त्यांनी जाहीरपणे आपल्या विरुद्ध त्या ठिकाणी जावं. शिवसेना सक्षमपणे याला सामोरे जाण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना, महिला भगिनींना सुद्धा विनंती आहे, आपण सारेजण नव्याने या ठिकाणी प्रवेश करता, शिवसेना म्हणून काम करताय, तुमचं नेतृत्व हे संपूर्ण मतदारसंघाचं करत असताना या मतदारसंघासाठी जेवढा निधी लागेल तेवढं काम, जेवढा विकास लागेल तेवढं काम, या मतदारसंघाचा एक शाश्वत विकास व्हावा, सस्टेनेबल डेव्हलपमेंट याला प्राधान्य आम्ही या ठिकाणी या पाच वर्षामध्ये दिलेलं आहे. आणि म्हणून आपण सारे युवक मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रवेश करत आहेत, सगळ्या माता भगिनी आपण प्रवेश करत आहेत. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब एक संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत आणि म्हणून महिला सक्षमीकरणाचा प्राधान्य देण्याचं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे. आपण सारेजण युवक एकत्रपणे या ठिकाणी प्रवेश करत आहेत. मी या साऱ्यांचं शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर स्वागत करतो. आपला सन्मान हा कायमस्वरूपी राखला जाईल. जे जे प्रवेश या ठिकाणी होत आहे या सगळ्यांना एकत्रपणे घेऊन त्याला विश्वास देऊन त्यांना यापुढे सुद्धा शिवसेना संघटन आपण त्याला व्यवस्थितपणे समजून घेऊया, जेणेकरून जास्तीत जास्त संघटन खोपोली शहरामध्ये आपण त्या ठिकाणी उभं करावं आणि आपल्या माध्यमातून चांगलं संघटन उभं राहावं, जेणेकरून आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यानंतर येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्या साऱ्या निवडणुका शिवसेनेचा वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी आपण साऱ्यांनी एकत्रपणे काम करावं. मी पुन्हा एकदा साऱ्यांचं शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर स्वागत करतो आणि आपण सारेजण एकत्रपणे या ठिकाणी प्रवेश करत आहात. यशवंतनगरचे मनोजजी खंडागळे असतील, आमचे रुपेश, सगळ्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा प्रवेश होत आहे. शिवसेनेचे माझे सगळेच पदाधिकारी हे अतिशय सक्षमपणे कोपरी शहरामध्ये एकत्रपणे काम करत आहेत. सगळ्या माझ्या शिवसेनेच्या रणरागिणी या ठिकाणी बसलेले या साऱ्याजण एकत्रपणे येऊन आपण चांगलं काम कोपरी शहरामध्ये आपण या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून हे जवळजवळ सुरू झालेले, या अशाच पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून सुरू राहू द्या. चांगलं काम आपल्याला भविष्यामध्ये करायचं, जेणेकरून कोपरीकरांना अभिमान वाटेल तर शिवसेना संघटना कशा पद्धतीने काम करते, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तळागाळापर्यंत पोहोचत आहे. आणि हा मेसेज आपल्याला या माध्यमातून सगळ्यांना या ठिकाणी द्यायचा आहे. पुन्हा एकदा साऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. खास करून पहिल्यांदा मला कोपरी शहरातील पत्रकार सगळे मोठ्या संख्येने एकत्र या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी मनापासून साऱ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी आज प्रवेशाच्या कार्यक्रमात आपण सुरू करूया अशी सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय maharahshtra.